वडूज येथील कनिष्ठ न्यायालयात घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वडूज येथील कनिष्ठ न्यायालयात आणि पोलीस स्टेशन वडूज येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई शहरामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, कॅप्टन संदीप उन्नीकृष्णन, तुकाराम ओंबाळे यांना वीरमरण आले. त्यांनी दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून आज भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन केले गेले. या हल्ल्याला जवळपास सतरा वर्षे पूर्ण झाली, परंतु तो भ्याड हल्ला अजूनही नागरिक विसरू शकले नाहीत. अजूनही सव्वीस अकरा ही तारीख आली की मुंबईकरांच्या अंगावर शहारे येतात. या वीर जवानांना वडूज शहरामध्ये मान्यवरांच्या हस्ते श्रद्धांजली वाहण्यात आली. कनिष्ठ न्यायालयात घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास सरकारी वकील, लिपिक, शिपाई आणि न्यायालयीन कामकाजासाठी आलेले नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. तसेच वीरमरण पत्करलेल्या पोलीस जवानांना वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक घनश्याम सोनवणे आणि पोलीस कर्मचारी यांच्याकडूनही भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच पोलीस स्टेशनमध्येही रक्तदान शिबिराचं आयोजन करून खटाव तालुक्यातील जनतेला सव्वीस अकराला झालेल्या दहशतवादी हल्ल्याची आठवण करून दिली. वडूजमध्ये राबवण्यात आलेल्या दोन्ही ठिकाणचे रक्तदान शिबिर हे आयुष ब्लड बँक सेंटर वडूज आणि खटाव तालुका विधी सेवा समिती तसेच बार असोसिएशन वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच वडूज पोलीस स्टेशनच्या सहकार्यानं राबवण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री कदम वकील यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान कसे याचं महत्त्व पटवून दिले. तसेच माजी अध्यक्ष पी डी सावंत साहेब यांनीही रक्तदान ही काळाची गरज आहे, तसेच या रक्तामुळे गोरगरिबांचा जीव वाचणार आहे आणि ज्याला गरज आहे त्याला रक्त मिळणार आहे, त्यासाठी रक्तदान करा असे सांगितले. या रक्तदान शिबिरात ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले त्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले.